हाय, नमस्कार शुभ्रा. हाय हाय कर ग. Bye bye. बघू वय काय बघायचं? काय काय हम्म काय लांब ना बघ. चला, आजीचं चाललंय भाजी बनवायचं, मस्त वांग्याची भाजी. मन ग वांग्याची भाजी. आपाकड जा, आपाकड. आपा बसल्यात बाहेर, जा. शुभ्राचं चाललंय मोबाईल मध्ये यायचंय तिला. ये ये. काय काय <laughs> मोबाईल मध्ये दिसतंय ना तिचं चित्र तिला, म्हणून तशी करते. हा हा, बघ की बघ बघ. हा लोक बघ की, असं बघ. चला, आपाचा मोबाईल दिला तिला. लाग लागलं तिला.
काय झालं?
तिला मोबाईल पाहिजे.
हो हो.
टीव्ही लावायची टीव्ही. तू का आपाच्या फोन मध्ये बघ काय लागलं. जा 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 आजोबाबर बोल.
हॅलो आजोबा, केव्हा यायचा? हो हॅलो.
जा.
शुभ्रा काय करती?
टक टक बोलते, जा जा बोलते ते.
शुभ्रा काय करती?
आपाचा फोनवर फोन आलाय. आजी चालले इकडं वांग बनवायचे. इकडं मी ठेवले पाणी गरम कराय.
हॅलो हॅलो
वांग्यात छान अशी वांग्याच्या भाजीत गरम पाणी टाकायचं. होय, मसाला नाही टाकला. आधी छान असं लसूण, कोथिंबीर, भरपूर तेल, मीठ, शेंगदाण्याचं कूट आणि मसाला. घरचा मसाला आमच्या घरी आईने बनवलेला. होय, आता दुसरा कवा बनवायचा?
हॅलो.
करायचं.
हम्म करायचा आहे आता. कशी वाटती भाजी वांग्याची हातची? वांगी ही चिरून ठेवली, पण आईच्या हातने वांग लय भारी होतं. आईला म्हणलं तुम्हीच टाका फोडणी.
चल.
करतात अगोदर शेंगदाण्याचं कूट ही सगळं टाकून हलवायचं. कोण कोण पाणी उकळलं ना, त्यात पाणी ओतून उकळलं ना मग शेंगदाण्याचं कूट टाकतात. पण आम्ही नाही, आम्ही आधीच शेंगदाण्याचं कूट टाकतो आणि मग नंतर नवतायचं गरम पाणी. झालंय का? दे सांड. चला, पाणी ओतलं. गरम पाणी असल्यामुळे डायरेक्ट डोळ्यालाच वाफ लागली. कसं वाटतंय हो का आताच? आता हे छान उकळी फुटल आणि गरम पाणी टाकलं, मस्त उकळी फुटल. शिजून दोन तांबे पाणी ओतले त्याच्यात, शिजून अर्धा तांब्या लय झाला, पण वांग आम्हाला मस्त शिजलेलं लागतं. चांगलं उकळून उकळून कसं कुटकुट आलाय साईडला. आता हे पसारा आवरायचा, म्हणजे हो का ही भरणे झाडून काढायचं आणि भांडे घासायची. तोपर्यंत छान अशी भाजी शिजती आणि मग गरम गरम बाजरीच्या भाकरी आणि वांग खायचं. होय, बाजरीच्या भाकरीवर सगळ्याच भाज्या छान लागतात.
हम्म.
मेथीची, शेपाची, परत पालक, वांग, बटाटा. सकाळी मुळ्याची भाजी बनवलेली. आता मुळ्याची भाजी मला लय आवडली. तर परत कधी तर गेलं ना मुळं तुम्हाला सांगितलं आळूची पानं मुळं ही दोन्ही आयुर्वेदिक असतात होय आहे. महिन्यातून एकदा एकदा तरी ह्याची भाजी खाल्लीच पाहिजे. आम्ही आता ठरवलंय की महिन्यातनं आम्ही आळूची पानं आणि मुळा ह्या दोन भाज्या खाणार म्हणजे खाणारच, नाही खाणार असं नाही. आणि शुभ्राला पण चांगलंय, शुभ्राला पण खाया, तिला पण खोकला लागला. काय आलं मोबाईल घेतला तिने आप्पाचा, चालली. दूध काढायचे आप्पाला, धार ह्याच्यात बघ, धार काढायची, धार धार.
दुधू.
बोल हाय म्हण सगळ्यांना, हाय बाय बाय कर, मग ठेवायचा. Bye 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 bye.